इंदू मिल दादर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे काम जलद गतीने करण्याची आंबेडकरी संघटनांची मागणी. आपण पाहत आहात Neta Nagari News channel. Neta Nagari News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दादर मुंबई येथे 13 ऑगस्ट 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक इंदू मिल दादर या स्मारकाचे काम जलद गतीने करण्यात यावे यासाठी सर्व आंबेडकरी संघटनांच्या वतीने MRDA आयुक्तांना भेटून स्मारकाचे काम जलद गतीने करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. 2016मध्ये इंदू मिल दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले होते. 8 वर्षे पूर्ण होऊनही स्मारकाचे काम अत्यंत संथ गतीने होत असल्यामुळे खासदार अनिल देसाई यांच्याकडे रवी गरुड, विकास रुपवते आणि रमेश जाधव यांनी लक्षात आणून दिले की इंदू मिल स्मारकाचे काम संथ गतीने चालू आहे. यावेळी खासदार साहेबांनी आयुक्तांना सांगितले की आपण इंदू मिल दादर स्मारकाविषयी सर्व आंबेडकर संघटनाची सोबत बैठक करावी. त्याप्रमाणे बैठकीचे आयोजन करण्यात आले. सर्व संघटनांनी इंदू मिलबाबत ठामपणे आपली भूमिका मांडली. स्मारक जलद गतीने व्हावे यासाठी सर्व आंबेडकरी संघटना लवकरच एकमताने लढा उभारणार आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीत प्रशासकीय अधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी तसेच अक्षय दिलीपराव आंबेडकर, रवी गरुड, विलास रुपवते, रमेश जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भिकाजी कांबळे, मिलिंद सुर्वे, बाळासाहेब पवार, अशोक कांबळे, प्रतीक कांबळे, अनिताताई पाटोळे आदींची उपस्थित होती. पहा सविस्तर वर्त.
एकेकाने बोला ना, बोला आपण एकेकाने.
आपण बऱ्याचदा मीटिंग झालेले आहेत, बरेचसे आमचे सहकारी असतील, प्रतीक आहे, मराठे रमेश आहे, आम्ही बऱ्याचदा तुम्हाला भेटलेलो पण आहोत आधीच्या माध्यमातून. आज ही सगळी जनता पूर्ण महाराष्ट्रामधून एकच विषयासाठी आलेली आहे की बाबा बाबासाहेबांचं इंदू मिलचं स्मारक कधी होणार आहे. विषय असा आहे की तुम्ही 10 करोड त्यांना रिलीज केलेले आहे आणि त्यांची गरज आहे 30 करोडची. आणि जर महाराष्ट्र शासनाने अजूनपर्यंत त्यांना जर 20 करोड दिले नसतील तर तो पुतळा मला वाटत नाही की 2026 काय 2028ला पण होणार नाही. कारण जे त्यांना पेमेंट द्यायचं जे आहे ते कुठेतरी थांबलेलं आहे. आणि हा जो पैसा आहे हा सगळा पैसा आपल्या सामाजिक न्याय खात्याकडून दिला जातो. आज साहेब, तुम्ही बऱ्याचदा ह्या सगळ्या विषयावर तुम्ही पाठपुरावा घेतात, आपले हे पण पाठपुरावा करतात, परंतु मांगरेजी, तुम्हाला माहिती आहे की फंड नसेल आणि आम्ही सातत्याने तुम्हाला सांगितलं की बाबा नेमकं काय आज समाजामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे.
फंडचा विषय झाला आणि I will ensure की he gets the money. ये तो सवाल ही नहीं है.
त्यांनी
गवर्नमेंट के पास जो पैसा लगता है वो आप लोग, तुम्ही गव्हर्नमेंट बरोबर पाठपुरावा करणार आहे.
हा, आणि दुसरी
मी त्याच्या बाबतीत बोलत नाही, पण आमच्याकडे जे पैसे आहेत ते रामसुतार साहेबांपर्यंत पोचावा हे मी स्वतः बघणार आणि मी स्वतः I will ensure that the money comes to him. That is not an issue. इसके अलावा और बताइए आप.
सर, अभी इसमें जो आपका जो इनके साथ टाइप हो गया है, जो हाँ, शापूरजी पालनजी और आपका उसका एग्रीमेंट खत्म हो गया है ये साल में.
वो भी कर देंगे.
हाँ, वो एक चीज है कि उसका एग्रीमेंट is important.
वो तो मैं अभी बोल रहा हूँ, वो कर देंगे.
हाँ, और
हो गया.
हाँ, एक जरा बरं आलं.
हम उसको देखो, उसका टाइम एक्सटेंशन देंगे.
यस.
और सिर्फ टाइम एक्सटेंशन नहीं दूंगा मैं, उसको कमी भी देने वाला हूँ, क्योंकि उसने पेमेंट रिलीज नहीं किया है, पैसा उसके पास पड़ा हुआ है. उसको कल मैंने कमी भी दे दिया है.
Yes sir.
और वो आके फिर आपके पास आके प्रॉमिस करके गया है. We will ensure whether he pays. If he doesn't pay, then I will take action. तब आप लोग मेरे को ये मत बोलना कि शापूर जी के ऊपर एक्शन मत लो.
सर, पहला एक्शन ले लो, क्योंकि अभी अभी बात निकला इसलिए क्योंकि कंटिन्यू हम लोग इस पे काम कर रहे हैं सर. ये प्रोजेक्ट जब भी दिया था तो 500 करोड़ का था, 1100 करोड़ हुआ, अभी 1 रुपया नहीं बढ़ना चाहिए, ये भी बात है, उन पे कार्रवाई करो.
कार्रवाई उसके ऊपर कर दिया तो कल आया था, कल मैंने उसको ऑलरेडी मेरे कान पे आया था कि सुतार साहब को ये नहीं मिले, पेमेंट नहीं मिला है. सो ये मेरे कान पे आया था, मैंने ऑलरेडी बोल दिया, कल उसका टाइम एक्सटेंशन दे दिया और उसको ये भी बोल दिया कि तू जो है वो पेमेंट कर. इसलिए मैं बोला कि I will follow this up myself.
Sir, उनको पेनल्टी भी लगी है.
सब लगी है.
पेनल्टी ली है ना महत्व है, क्योंकि
सर, अभी आपका जो भूमिका है वो बराबर है, लेकिन जो आज वातावरण जो निर्माण हो गया है कि इस देश में बाबा साहब का पुतले को टाइम क्यों लग रहा है और इसके वजह से हमारे ये जो हमारे 6 दिन उपोषण किया हुआ है.
आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. आता सगळे आले, आम्ही काही वेगळे नाही.
दादा, एक मिनिट दादा, आमच्या मी ग्रामीण भागातून आलेला कार्यकर्ता आहे. सर्वांना जय भीम. परभणीहून आलेलो आहे. याच विषयामध्ये 5 दिवस 6 दिवस आम्ही दोघांनी उपोषण केलं. सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही सर्वजण मुंबईमध्ये आहात, तुम्ही कधी येऊन विचारपूस करू शकता, माहिती घेऊ शकता, पण आमच्यासारख्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्याला इथपर्यंत येऊन माहिती घेणं सुद्धा अवघड असते. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेब या विषयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात समाज भावनिक आहे आणि आज समाजाच्या कुठेतरी आता या बाबतीमध्ये संयम ढासळण्याचं काम होत आहे मराठवाड्यामध्ये. मी मराठवाड्याची परिस्थिती आपल्यासमोर ठेवतो.